आज आपण वाजत गाजत अशोक भाऊंचा अर्ज या मतदारसंघामध्ये दाखल केलेला आहे. या मतदारसंघामध्ये असं म्हणतायत की तिरंगी लढत आहे, परंतु माझं तर म्हणणं असं आहे की ह्या तीन मध्ये एक डमी उमेदवार आहे. पंकजाताईंचं गाठोडं दिल्लीला पाठवण्यासाठी धनुभाऊंनी फिल्डिंग लावलेली आहे आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला बजरंग भाऊचा उमेदवारी, जे आजपर्यंत अजित पवारांच्या पक्षात होते त्यांना धनुभाऊंनी उचलून आणून शरद पवारांच्याकडे उभं केलंय आणि त्यांना या ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली आहे. हे खरे उमेदवारच नाहीत. याचं कारण असं की त्यांना या ठिकाणी मतं खाऊन पंकजाताईंचा मार्ग मोकळा करण्यासाठी म्हणून आणलेला आहे. आणि यदा कदाचित आपण असं मानू की ते निवडून आले तरी उद्या जर का पंकजाताईच्या पक्षाला दिल्लीमध्ये खासदार कमी पडले तर हे त्यांच्या शेजारच्या खुर्चीवर जाऊन बसणार आहेत याची खात्री बाळगा. आणि म्हणून जर खऱ्या अर्थाने आपल्याला बीजेपीला पराभूत करायचं असेल, पंकजाताईंना पराभूत करायचं असेल, नरेंद्र मोदी आणि RSSला पराभूत करायचं असेल तर आपल्याला एकच पर्याय आहे आणि तो म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अशोकरावजी हिंगे. लक्षात घ्या, मी आज महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यामध्ये आपल्या उमेदवारांचा प्रचार दौरा करत करत या ठिकाणी पोहोचलेली आहे. असं पूर्व विदर्भ केल्यानंतर तिकडे लातूर, नांदेड, हिंगोली, मग अकोला, बुलढाणा आणि आज बीडमध्ये आलेली आहे. सर्व ठिकाणी बीजेपीच्या पायाखालची वाळू घसरलेली दिसते आहे. नरेंद्र मोदींची नांदेड मधली सभा फ्लॉप झाली. आपल्याला वर्तमानपत्रांनी आणि टीव्हीने दाखवलेलं नाही, पण माझ्याकडे फोटो आहेत. खुर्च्या रिकाम्या आहेत. हिंगोलीमध्ये गडकरीची सभा फ्लॉप झाली आणि परवा दिवशी मी अकोल्यात होते, त्या दिवशीच अमित शहा अकोल्यामध्ये होते, त्यांची अकोल्याची सभा देखील फ्लॉप आहे.
लक्षात घ्या, त्या ठिकाणी अमित शहाने जे भाषण केलेलं आहे त्याच्याकडे विशेषतः या देशातल्या वंचित बहुजन आणि मुस्लिम बांधवांनी लक्ष देण्याची गरज आहे. ते धमकावतायत आपल्याला, ते इथल्या मुस्लिम बांधवांना, इथल्या भटक्या विमुक्तांना आणि इथल्या वंचित बहुजनांना धमकावतायत की आम्हाला लोकसभेमध्ये निवडून आल्यानंतर परत CAA NRCचा कायदा आम्ही लागू केल्याशिवाय राहणार नाही, भीती दाखवत आहेत. या CAA NRCचा जो कायदा त्यांनी मध्यंतरी या ठिकाणी आणला, आपल्याला ते सांगू लागले की तुमच्या पूर्वजांनी इथे जन्म घेतला होता याचे कागदपत्र बघायचे आहेत. जर का तुम्हाला तुमचे आजे पणजे या इथे जन्माला आलेले आहेत याचे पुरावे तुमच्याकडे असतील तर ते कागद सादर करा. वंचित बहुजन आघाडीने याच्या विरोधामध्ये भूमिका घेतली. CAA NRCची भूमिका जेव्हा लोकसभेमध्ये आली त्याच्या विरोधामध्ये इथे स्वतःला महाविकास आघाडीचे पुरोगामी पक्ष म्हणवणारे जे खासदार बसलेले होते यांनी कोणीही भूमिका घेतलेली नाही आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये देखील याच्या विरोधात कोणी रस्त्यावर उतरलं नाही. इथे शाहीन बागचं आंदोलन झालं, त्याच्यामध्ये अशोक भाऊंचा पुढाकार होता आणि आपण हे सांगितलेलं आहे या ठिकाणी अमित शहाच्या आणि मोदीच्या सरकारला ठणकावून सांगितलेलं आहे की आमचा या मातीमध्ये जन्म झालेला आहे, आम्ही या मातीचे पुत्र आणि कन्या आहोत आणि म्हणून आमच्याकडे कुठलेही पुरावे आणि कागद मागायचा अधिकार कुठल्याही सरकारला नाही. भारतीय संविधानाने आम्हाला जन्मजात या देशाचं नागरिकत्व दिलेलं आहे आणि म्हणून कागद मागायचा यांना अधिकार नाही हे ठणकावून सांगणारा जर का कोणता पक्ष असेल तर तो वंचित बहुजन आघाडी आहे आणि वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आहेत. हे फक्त मुसलमानांच्या विरुद्धचं कारस्थान नाही, तर हे या ठिकाणच्या सर्व शोषित वंचित समूहाच्या विरुद्धचं राजकारण आहे आणि म्हणून या सर्वांचं एक महाप्रचंड आंदोलन बाळासाहेबांनी मुंबईमध्ये दादरमध्ये केलं आणि दादरचा जो दादर टीटीचा सर्कल होता तो संपूर्ण बंद केला. त्या दिवशी मुंबई बंद पाडली. CAA NRCच्या प्रश्नावरती अशा प्रकारे रस्त्यावर उतरून सरकारला आवाज देण्याचं काम आपण केलं. लक्षात घ्या, जर इथे बीजेपी निवडून आली तर ते CAA NRC आणण्याची धमकी देत आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये वंचित बहुजन आघाडीचे खासदार लोकसभेमध्ये पाठवण्याची आवश्यकता आहे, कारण हे काँग्रेसचे आणि राष्ट्रवादीचे शेपूट घालून राहणारे लोक त्याला विरोध तिथे करणार नाहीत, हे आपण लक्षात घ्या. बाळासाहेब आज निवडून जातच आहेत, उद्या बाळासाहेबांची निवडणूक आहे, त्यांच्या साथीला आपल्याला अशोकरावांना पाठवायचं आहे. आणि म्हणून तुम्ही या ठिकाणी निर्धार केला पाहिजे की अशोक भाऊंना आपण या मतदारसंघामधून निवडून देणार आहोत. इथे लक्षात घ्या की नरेंद्र मोदींनी 4-5 दिवसापूर्वी एक भाषण केलेलं आहे, त्याची देखील या ठिकाणी मी आपल्या सर्वांना आठवण देणार आहे. हे भाषण म्हणजे एखाद्या विषाची पुडी आपण हवेत फेकावी आणि त्या विषारी पदार्थामुळे आपल्याला विषबाधा व्हावी अशा प्रकारचं एक विषारी भाषण आहे. या भाषणामध्ये नरेंद्र मोदी सांगताहेत की मुसलमान घुसपैठिये आहेत, मुसलमान घुसपैठिये आहेत. लक्षात घ्या, देशाच्या पंतप्रधानाला शोभेल अशी ही भाषा नाही. या देशाचे सर्व नागरिक, या देशाचे हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, वेगवेगळ्या 18 पगड जातीमधले, वेगवेगळ्या आदिवासी जातीमधले, डोंगर दऱ्यामध्ये राहणारे सर्व समूह हे या देशाचे नागरिक आहेत. ते या देशामध्ये त्यांचे समान अधिकार आहेत आणि त्यातल्या फक्त मुसलमानांना घुसपैठिये म्हणणं आणि अशी शिवी हसडणं हा गुन्हा आहे. आणि ह्या इतक्या खालच्या पातळीवरती देशाचा पंतप्रधान उतरतो आहे, आपल्याला लक्षात घ्या. मी तर त्यांना म्हणेन की ज्याच्याकडे विषाच्या पुड्याच पुड्या आहेत असा हा एक विष बाळगून असलेला सौदागर आहे. संपूर्ण देशामध्ये हे विष पेरण्याचं काम आपल्यामध्ये आपापसामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी, हिंदू विरुद्ध मुस्लिम अशा पद्धतीचं भांडण लावून तणाव निर्माण करून दंगली करून त्या दंगलीच्या वरती आपल्या निवडणुकीची पोळी शेकण्याचं राजकारण या ठिकाणी भाजपा करत आहे. आणि म्हणून यांना विशेषतः आपण म्हणतो की भारतीय संविधान धोक्यात आहे, अनेक अर्थाने भारतीय संविधान धोक्यात आहे. त्यांनी या ठिकाणची जी संविधानिक यंत्रणा आहे ती पायदळी जशी तुडवलेली आहे, तशी संविधानाने जी मूल्य या देशाला दिली ती मूल्य देखील पायदळी तुडवण्याचं आणि या देशामध्ये शांतता आणि बंधुभाव नांदला पाहिजे हे जे संविधानाचं सूत्र आहे हे देखील पायदळी तुडवून या ठिकाणी आपल्यामधला आपापसामधला एकोपा उद्ध्वस्त करण्याचं काम हे करत आहेत. यांच्या हातामध्ये आपला देश सुरक्षित नाही.
आणि म्हणून यांना आपल्याला पाठवायचं आहे, घरी बसवायचं आहे. देशातल्या जनतेने निर्धार केलेला आहे. म्हणून आपण बघतो आहोत की मोदी, गडकरी, अमित शहाच्या मिटिंगा फ्लॉप होत आहेत. आता या ठिकाणी आपल्याला एकच निर्धार करायचा आहे की आपल्याला खरा बीजेपीचा जो विरोधक आहे, खऱ्या अर्थाने बीजेपीच्या विरोधामध्ये लढाऊ भूमिका घेऊन वंचित बहुजनांचं सक्षम नेतृत्व करू शकणारा वंचित बहुजन आघाडी लोकसभेमध्ये पाठवायचा आहे. या देशामध्ये विकास पुरुष म्हणून आले, परंतु यांनी लॉकडाऊनमध्ये या ठिकाणचे उद्योगधंदे बंद पाडले. नोटाबंदीमध्ये आमच्या आयाबाईंनी, बायकांनी जो कष्टाचा पैसा जमा केलेला होता, घरामध्ये साठवून ठेवलेला होता, तो कवडीमोल केला आणि या ठिकाणी उद्योगधंदे देखील बंद पाडले. देशाला 20 वर्ष पाठी घेऊन गेले. स्वतःला विकास पुरुष म्हणवतात, परंतु आज देशामध्ये मंदीची लाट आहे. गरिबी आणि महागाईमुळे या ठिकाणी जनता त्रासलेली आहे. आणि म्हणूनच आज आया बहिणी मोदीला शिव्या देताना आम्ही ठाई ठाई ऐकत असतो, रस्त्यावरती असेल, रिक्षामध्ये असेल, गाड्यामध्ये असेल, बायका बोलायला लागल्या की मोदीला प्रचंड शिव्या देतात, कारण या मोदीने देशाचं वाटोळं केलं असं त्या म्हणतात. या मोदीला घरी बसवण्यासाठी जनतेने निर्धार केलेला आहे. दुसरा एक विषय त्यांनी आणलेला होता, तो म्हणजे भ्रष्टाचार मुक्त भारताचा. आम्ही जर आलो तर नहीं खाऊंगा और नहीं खाने दूंगा असं घोषणा देत मोदी आले, परंतु आपण बघितलं की ज्यांनी भ्रष्टाचार केला त्या सर्वांना सीडी आणि ईडीची भीती दाखवून त्यांना स्वतःच्या पक्षामध्ये घेतलं. ज्यांनी भ्रष्टाचार केला त्यांना मंत्रिपद दिली. अजित पवारांना 70,000 कोटीचा घोटाळा केला म्हणून सभेमध्ये शिव्या देतात, परंतु तिथे मुख्यमंत्रीपद, उपमुख्यमंत्रीपद देऊन त्यांचा गौरव करतात. यांना भ्रष्टाचार नष्ट करायचा नाही आहे. हे स्वतःच एवढे खादाड आहेत, त्यांना थोडे थोडके पैसे पुरत नाहीत. म्हणून इलेक्ट्रॉल बॉन्ड्सचा सर्वात मोठा घोटाळा जो आता बाहेर आलेला आहे, 16,500 कोटीचे पैसे मोदींनी त्या ठिकाणी घेतलेले आहेत. बंधू भगिनींनो, एकच गोष्ट बोलणार आहे आणि मी आपली रजा घेणार आहे, कारण वेळ संपत आलेला आहे. मध्यंतरी रामजन्मभूमीच्या ठिकाणी यांनी राम मंदिर बांधलं. राम हा या देशातला सर्व भाविकांचा एक प्रिय देव आहे आणि म्हणून सर्व जे भक्तगण होते, देशामधल्या सर्व भक्तांना ह्या रामजन्मभूमीच्या जे काही त्यांनी त्या ठिकाणी मंदिर बांधलं, त्याचा जो काही सोहळा केला त्याच्यामध्ये यांनी आवाहन केलं. पण लक्षात घ्या की या देशामधली जनता रामाची पूजक जी आहे तिला राम यासाठी आवडतो की राम एकवचनी आहे, राम एक बाणी आहे असं आम्ही म्हणतो. परंतु हे लोक एकवचनी तर सोडा, एवढे थापेबाज लोक आहेत, एवढं खोटं बोलतात. देशाच्या जनतेला 15 लाख तुमच्या खात्यामध्ये आणून देऊ असं सांगून त्यांची मतं ज्यांनी घेतली त्यांनी निवडणुकीनंतर सांगितलं की 15 लाख खरे खरे देणार नव्हतो, आम्ही थाप मारली. निवडणुकीमध्ये थापा मारायच्याच असतात. आपल्या संस्कृतीमध्ये शब्दाला मोठा किंमत आहे. जो शब्द आपण देतो तो शब्द आपण जर पाळला तर तो मनुष्य आपण खूप मोठा मानतो. परंतु हा देशाचा पंतप्रधान हजारो करोडो लोकांशी खोटं बोलत आहे आणि सतत खोटं बोलत आहे. पैसे देण्याच्या बाबतीमध्ये त्यांनी आपल्याला खोटेपणा केला, दुसऱ्या अनेक थापा या ठिकाणी त्यांनी मारल्या. जसं आपण बघितलं की भ्रष्टाचार नष्ट करायचा म्हटला, परंतु प्रत्यक्षामध्ये या ठिकाणी भ्रष्टाचार यांनी वाढवला. ओबीसींना सांगितलं की जनगणना आम्ही करू, जातनिहाय जनगणना करू, परंतु नंतर सुप्रीम कोर्टात सांगितलं की आम्ही करू शकत नाही. मतं मागताना ते आपल्याला अनेक आश्वासनं देतात, परंतु प्रत्यक्षामध्ये मात्र हे लोक अत्यंत खोटारडे आहेत. यांच्या शब्दाला काहीही किंमत नाही. या लोकांना पराभूत करण्याचा निर्णय देशाच्या जनतेने केलेला आहे. बीडमधल्या जनतेने पण हा निर्धार या ठिकाणी केलेला आहे आणि म्हणून या ठिकाणी भाजपला पराभूत करून वंचित बहुजन आघाडीचे मराठवाड्याचे आमचे पदाधिकारी अशोकभाऊ हिंगे या ठिकाणच्या गरीब मराठा आंदोलनाचे एक आंदोलक, अनेक गेल्या वर्षांपासून असलेले आंदोलक, चळवळीचे कार्यकर्ते अशोकभाऊ हिंगे यांना प्रचंड बहुमताने आपण या ठिकाणी विजयी करावं असं आवाहन मी या ठिकाणी आपल्याला करते आणि मी आपली रजा घेते. जय भीम.